नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची आपण घेऊन आलेलो आहोत माहिती. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ज्या काही बहिणी वगैरे असतील त्यांच्यासाठी ती तर योजना एक लाभदायी ठरलेलीच आहे, परंतु आणखी पंचवीस लाख महिला याच्यामध्ये ॲड होल्या जाणार आहेत. ती योजना अशी आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेमध्ये याच्या अगोदर पूर्वीसुद्धा अर्ज झालेले होते, त्याच्यामध्ये सुद्धा महिला पात्र करण्यात आलेल्या होत्या, परंतु आतासुद्धा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक प्रेस नोट काढण्यात आलेली आहे आणि त्याच्यामधून आणखी नवीन जर पाहिलं तर बावीस पंचवीस लाख महिलांना जर पाहिलं तर कनेक्शन दिलं जाणार आहे आणि हे कनेक्शन देण्यासाठीचा निधी वगैरे असेल ते संपूर्ण उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी नेमकं तुम्हाला कोणते कागदपत्र जवळ ठेवणं, तयार ठेवणं, दुरुस्त करून घेणं तुमचं कोणतं गरजेचं आहे, नेमकं त्याची प्रोसेस काय असणार आहे, सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पाहू शकता की केंद्र सरकारने उज्ज्वला योजनेअंतर्गत पंचवीस लाख अतिरिक्त एल पी जी जोडण्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. हे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगण्यात आलेलं होतं. जी काही प्रेस नोट काढली होती पी आय बी ह्याच्यावरून, त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं होतं की महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकत केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत अतिरिक्त पंचवीस लाख एल पी जी जोडण्यासाठी म्हणजे पंचवीस लाख महिलांना नवीन कनेक्शन दिले जाणार आहेत. याच्या एकूण जर सध्या ह्याच्यामधली संख्या जर पाहिली ह्याच्यामध्ये पी एम यू वायची संख्या म्हणजे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना यांची जी संख्या पाहिली एकूण सध्या आता जर पाहिलं तर दहा पॉईंट अठ्ठावन्न कोटी होईल असं सुद्धा या पंचवीस लाख जोडल्याच्या नंतर होईल असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. आणि या जोडण्यांच्या वितरणासाठी केंद्र सरकारनं जर पाहिलं तर सहाशे शहात्तर कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली असून यामध्ये प्रति कनेक्शन दोन हजार पन्नास रुपये या दराने पंचवीस लाख ठेव मुक्त जोडण्या प्रदान करण्यासाठी येणार आहे. त्याच्यासाठी जर पाहिलं तर पाचशे बारा पॉईंट पाच कोटी रुपये आणि प्रति चौदा पॉईंट दोन किलोचे घरगुती एल पी जी सिलेंडरसाठी जे काही तीनशे रुपये त्यांना बारा महिन्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये बारा सिलेंडरचे पैसे तीनशे रुपयेनं बारा सिलेंडरचे पैसे ही सबसिडी दिली जाते. हे फक्त उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दिले जात होतं. आपण ऑनलाईन अपडेटसुद्धा लाईव्हमध्ये पाहिलेलं होतं. ते प्रकल्प व्यवस्थापन खर्च किंवा इतर काही जरी असेल तर त्यांचा ते राबवण्यासाठी प्रशासकीय खर्चासाठी तीन पॉईंट पाच कोटी रुपयांचा समावेशसुद्धा करण्यात आलेला आहे. याच्यासाठी अधिक माहितीसाठी जर पाहिले तर P M U Y portal म्हणजे जे काही हे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचं जे काही पोर्टल आहे त्या ह्याच्यामध्ये तुम्ही तिथं जाऊन भेट देऊ शकता किंवा तुमचं सार्वजनिक क्षेत्रातील जे काही कंपनी असेल, तुमचं जे काही हे असेल वितरक असेल, एच पी गॅस असेल त्याच्यामध्ये किंवा भारत गॅस असेल किंवा इंडियन ऑइल असेल, तुमचे जे कोणती गॅस कंपनी असेल त्यांच्याशी सुद्धा तुम्ही ते संपर्क करू शकता असं सुद्धा त्यांनी यावेळी सांगलेलं आहे. खाली पाहू शकता की नवरात्रि के शुभ अवसर पर उज्ज्वला परिवार से जुड़ने वाले हमारी सभी माता बहनों को बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं. हमारे इस कदम से ना सिर्फ इस पावन पर्व पर उन्हें खुशी मिलेगी बल्कि नारी शक्तिकरण के हमारे संकल्पों का भी और मजबूत करने वाली ये है. ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी तसं सांगितलेलंच आहे. त्याच्यामध्ये पाहू शकता की त्याच्यामध्ये त्यांनी हे उज्ज्वला परिवार का विस्तार नारी शक्ती को बढाओ हुआ पंचवीस लाख नवीन कनेक्शन दिले जाणार आहेत एकदम निशुल्कमध्ये. त्याच्यामध्ये आता एकूण संख्या जर पाहिले तर दहा पॉईंट साठ करोड होऊन होईल असं उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत हे सुद्धा पाहिलेलं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासाठीच त्यांच्यासाठी महिलांसाठी एक खुशखबर ही देण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय कागदपत्र सोबत ठेवायचे आहे त्याच्यासाठी आपण सांगलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जर पाहिलं तर तुमच्याकडं महत्त्वाचं जर म्हणलं तर तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. सर्वांचे तुमच्या ह्याच्यामध्ये राशनमध्ये जेवढे तुमचे हे आहे त्यांचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. नंतर मग सर्वांच्या आधारला मोबाईल नंबरसुद्धा लिंक असणं गरजेचं आहे आणि राशनवर नाव आणि तुमचं जे काही आधारवर नाव आहे ते सेम असणंसुद्धा गरजेचं आहे, कारण की त्याच्यामध्ये दोन्ही नावामध्ये जर तफावत असेल राशन आणि आधारच्या तर तिथं तुमचं हे कनेक्शनसुद्धा तिथं फॉर्म रिजेक्ट केला जाऊ शकतो. त्याच्या पद्धतीनं हे सविस्तर तुमच्या आधारला मोबाईल नंबरसुद्धा लिंक करून घ्या आणि तुमच्या राशनवरती जेवढे नाव आहेत त्यापैकी कुणाच्याही नावावर तुमचं गॅस कनेक्शन नसायला पाहिजे, तरच तुम्हाला हा लाभ मिळू शकतो, अन्यथा हा लाभ मिळू शकत नाही.
तर अशा पद्धतीनं पाहिल्या पद्धतीनं तुमच्याकडं तुमचे कागदपत्र जर असतील तर तुमचं सर्वांचे आधार कार्ड तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढे नावं आहेत तेवढ्यांचे, कारण की राशन कार्डचा ऑनलाईन नंबर तपासला जातो आणि ऑनलाईनमध्ये जेवढे नावं दिसतात तेवढ्याचे राशन कार्ड तुमचे तपासले जातात आणि तेवढ्यापैकी तुमचं कुणाच्याही नावावर गॅस कनेक्शन आहे का असं तपासलं जातं. तुमच्या नावावर जर गॅस कनेक्शन कुणाचं असेल तर तुम्हाला तिथून बाद केलं जातं आणि त्यांचं जे काही आधारवर नाव आणि राशन कार्डवर नाव जे आहे ते सेम नाव असायला पाहिजेत. राशनवर आपण एक तोंडी जे काही मोघम बोलत असतो तसेसुद्धा काही जणांचे नावं आहेत, परंतु ज्यांनी आता अपडेट वगैरे केलेले असतील, ई के वाय सी केले असेल तर त्यावेळेस तुमचे आधारप्रमाणे नावं ऑटोमॅटिकली राशन कार्डवरती आलेले आहेत. त्या पद्धतीनं तुम्ही हे दोन तीन मुद्दे करून घेणं आहे. सर्व जेवढं राशनमध्ये आहे सर्वांचे आधार कार्ड ओके ठेवा. आधारवर आणि राशन कार्डवर नाव सेम असेल पाहिजे, नसेल तर आत्ताच करून घ्या. आधार कार्डला तुमच्या मोबाईल नंबरसुद्धा अपडेट करून घ्या, कारण की तुम्हाला फॉर्म भरत असताना तुमचा थंब लागेल किंवा ओ टी पी लागेल, त्याच्यामुळं तुमचं आधार अपडेट असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आधार अपडेटसुद्धा लवकरात लवकर तुम्ही करून घ्या. याचे अर्ज सुरू झाल्यानंतर कसे भरायचे त्याचं सविस्तर आपलं अपडेट येणारच आहे. चॅनलला फॉलो केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.